धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स हब. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर्स हब, 405, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number 7057483849. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
नमस्कार, आजच्या ठळक बातम्या. मनमाड–इंदोर रेल्वेमार्ग भूसंपादनाला शेतकऱ्यांचा कडवा विरोध. मनमाड–इंदोर बाळापूर ते पुरमेपाडा रेल्वे मार्गासाठी सुरू असलेल्या भूसंपादन प्रक्रियेला धुळे तालुक्यातील बाळापूर, वडजाई, पिंपरी सावळदे, अवधान, लळिंग, रानमाळ, आर्वी व पुरमेपाडा येथील शेतकऱ्यांनी तीव्र विरोध दर्शविला आहे. बुधवार दिनांक 28 जानेवारी 2026 रोजी मनमाड–इंदोर रेल्वे मार्गबाधित शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने प्रांताधिकारी तथा सक्षम प्राधिकारी रोहनजी कुवर यांना निवेदन देण्यात आले. शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण होईपर्यंत व विश्वासात न घेता कोणतीही संयुक्त मोजणी किंवा भूसंपादन प्रक्रियेला सहकार्य न करण्याचा इशारा देण्यात आला आहे. प्रस्तावित मोबदला बाजारभावाच्या तुलनेत अत्यंत अपुरा असून सुपीक व बागायती जमिनीचा नाश, उत्पन्नाचे साधन हिरावले जाणे, पुनर्वसन व रोजगाराबाबत लेखी हमी नसणे, तसेच ग्रामसभेशी चर्चा न करता प्रक्रिया राबविणे या शेतकऱ्यांचा आक्षेप आहे. यापूर्वी नरडाणा बोरविहीर रेल्वे मार्गामुळे जमिनीचे तुकडे होणे व पाणी साचण्याच्या समस्याही निदर्शनास आणल्या. योग्य व लेखी मोबदला, प्रतिचौरस मीटर दराने वन टाईम सेटलमेंट, 2013च्या भूसंपादन कायद्याची अंमलबजावणी, बाजारभावानुसार भरपाई, प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र व कुटुंबियांना शासकीय नोकरी आदी मागण्या निवेदनात मांडण्यात आल्या. यावेळी संघर्ष समितीचे पदाधिकारी व मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.